दादांची गोड गोड वाणी लिहिली वहीवर गाणी. अजितदादांचं दुःख. दादा तुमच्या जीवनाचा कसा झाला खेळ, दुःख धरून बसण्यासाठी नाही कुणाला वेळ. दुःख धरून बसण्यासाठी नाही कुणाला वेळ. कसा जीवनाचा झाला खेळ. किती कमवलं दादा नाही आलं बरोबर, लोकांची गोधडी टाकली अंगावर. नाही नेलं दादा तुम्ही काहीच बरोबर. जिवंतपणी होते दादा तुम्ही सर्वांचा, जिवंतपणी होते दादा तुम्ही सर्वांचा. जीवन संपून गेले दादा कुणाचा, दादा कुणाचा. जगात फक्त एक मुलगा आईचा, डोंगरा एवढं दुःख दादा तुमच्या आईला. पोटाचा गोळा कसा हरपून गेला. हंबरा फोडून रडायला बहीण नाही दादा तुला. नाही दादा तुला बहीण, नाही तुला लेक. सुन सुन दिसत होतं रे तुझं प्रेत, सुन सुन दिसत होतं तुझं प्रेत. पैशावर प्रेम सारं नाही तुझा खंत. दादा तुमच्या प्रेतावरच नाही कुणाचे अश्रूचे थेंब. सर्व जिव्हाळ्याचे लोक होते लांब लांब, होते लांब लांब. नाही कोणी टाकला दादा तुमच्यावर अंग. सर्व जिव्हाळ्याचे लोक होते लांब लांब. दादांना झाल्या असतील वेदना, हाक मारली असेल आई, हाक मारली असेल आई. एवढं कमवून दादांनी शेवटचा प्राण्याचा पाण्याचा घोट पण नाही, पाण्याचा घोट पण नाही. आईच्या वेदनांचा विचार करू शकत नाही, आईच्या वेदनांचा विचार करू शकत नाही. किती गाऊ दादांचे गुण, किती लागतील वही आणि पेन, किती लागतील वही आणि पेन. दादांचा शेवटचा श्वास गावाच्या येशीवर, मरणाच्या वेदना तुमच्याबरोबर, तुमच्याबरोबर. जगाला तुमचं दुःख खोटं आहे का खरं? दादा तुम्ही बोलत होते रोखठोक बरं. तुमची चर्चा सर्वी मोबाईल टी व्हीवर, तुमची चर्चा सगळी मोबाईल टी व्हीवर. दादा तुम्ही सोडलं वैभव सारं, जगात तुमचं नाव असेल अमर, जगात तुमचं नाव असेल अमर. दादा तुम्हाला भावपूर्वक श्रद्धांजली. कवी जनाबाई हिरे कासारे. माझ्या कविताला लाईक करा.